आज आपण मकर संक्रांत कधी आहे, मकर संक्रांतीचा पर्वकाल नेमका कोणता आहे, तसेच स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या दिवशी करावयाची दाने नेमकी कोणती आहे, तसेच या दिवसाचे कर्तव्य काय आहे, कोणत्या सहा प्रकारे तिळाचा वापर केला असता आपल्या पापांचा नाश होतो, तसेच वाहन उपवाहन हे नेमके काय आहे, तसेच संपूर्ण संक्रांती विषयाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीचा पर्वकाल हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, भूमी, सोने, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दाने यथाशक्ती स्त्रियांनी या मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये करावीत. तिला मिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिला होम, तिला तर्पण, तिला भक्षण, तिला दान अशा सहा प्रकारे तिळाचा वापर या मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये केला असता आपल्या सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. तसेच विष्टीकरणावर हे संक्रमण होत आहे. वाहन घोडा असून उपवाहन हे सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेला असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारणाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशींची धार काढणे, वृक्ष गवत तोडणे किंवा कामविषय सेवन ही कामे करू नयेत. दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे असा मेसेज अनेक ठिकाणी जातो किंवा अशा अफवा पसरविल्या जातात. तर या सर्व गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नाहीये, त्यामुळे आपण या कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नये. तसेच हा संक्रांतीचा पर्वकाल आनंदाने व उत्साहाने आपण साजरा करावा. परत एकदा आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.